लघुशंका उरकून रस्ता ओलांडताना भरधाव वेगात आलेल्या पिकअपने दोन महिलांना चिरडल्याचा भीषण प्रकार नुकताच समोर आलाय. या भीषण अपघातात दोघींचाही जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवार दिनांक 23 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास केज अंबाजोगाई रस्त्यावरील चंदन सावरगाव जवळील हॉटेल मोरया समोर घडली. अंबाजोगाई तालुक्यातील मुडेगाव येथील वंदना भंडारे व जवळगाव येथील कमल होळकर या आपल्या नातेवाईकांसह पुणे इथे असलेल्या भावाच्या घराच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी एका वाहनातून जात होत्या. प्रवासादरम्यान त्यांचे वाहन अंबाजोगाई केज रस्त्यावरील चंदन सावरगाव शिवारातील मोर्या हॉटेलजवळ लघुशंकेसाठी थांबविले होते. वाहनात सोबत काही पुरुष असल्याने या दोन महिला रस्ता ओलांडून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेल्या होत्या. लघुशंका उरकून त्या परत त्यांच्या वाहनांकडे येताना केज शहराच्या दिशेने भरधाव वेगात निघालेल्या पिकअपने दोघींनाही चिरडून निघून गेला. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही महिलांच्या शरीराचा चेंदामेंदा झाला होता. अपघात घडताच काही क्षणातच जवळच असलेल्या नातेवाईकांनी त्या दोघींनाही केज शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासणी करून मयत झाल्याचे घोषित केले. अपघातातील पसार झालेल्या पिकअपचा पोलीस शोध घेत आहेत.